देशामध्ये आणि महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातलं मतदान येत्या 19 एप्रिलला पार पडणार आहे. सगळीकडे प्रचाराचा धुरळा उडायला सुरुवात झाली आहे. मात्र राज्यामध्ये अद्याप महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये काही जागांचा तिढा सुटलेला नाहीये. तीन तीन पक्ष एकत्रितपणे लोकसभेला सामोरे जात असल्यामुळे अनेक जागांवर बंडखोरी, नाराजी यांचं सत्र चालू झालेलं दिसतंय आणि त्यामुळेच काही जागांच्या बाबतीत दोन्हीकडून सावध पावलं टाकली जात आहेत. म्हणूनच महाविकास आघाडीच्या 7 आणि महायुतीच्या 10 जागांचा तिढा अद्यापही का सुटलेला नाहीये, या जागांवरचे उमेदवार नेमके कोण असतील जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात पहिल्यांदा महाविकास आघाडीच्या आतापर्यंत किती जागा जाहीर झाल्यात आणि किती नेमक्या का बाकी आहेत ते पाहूयात. तर महाविकास आघाडीमध्ये आतापर्यंत सगळ्यात जास्त 21 उमेदवार जाहीर करत उद्धव ठाकरे गटानं पहिला नंबर मारलाय. तर काँग्रेसनं 13 जागांवरती आतापर्यंत आपले उमेदवार जाहीर केलेत. शरद पवार गटाने आपल्या वाट्याच्या 10 जागांपैकी 7 जागांवरचे उमेदवार जे आहेत ते जाहीर केलेले पाहायला मिळतात. पण अजून देखील महाविकास आघाडीत 7 जागांचा तिढा हा कायम आहे. यामध्ये मुख्यतः मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर, जालना, धुळे, सातारा, माढा आणि रावेर या 7 जागांचा समावेश आहे. मुंबई उत्तर आणि मुंबई उत्तर मध्य या मुंबईतल्या दोन्ही जागांवरती काँग्रेस आणि ठाकरेंचा क्लेम आहे. या जागांवरती आम्ही काँग्रेसला सोडलेले आहेत, मात्र त्यांनी इथनं उमेदवार जाहीर केले नाहीत तर मात्र आम्ही इथनं उमेदवार देऊ असं थेट वक्तव्य संजय राऊतांनी केलंय. मुंबई उत्तर मध्यमधून काँग्रेसकडून कोणा खास नावाची चर्चा नाहीये, मात्र राज बब्बर आणि भाई जगताप या दोघांची नावं चर्चेत आहेत. अद्याप भाजपने सुद्धा या जागेवरती आपला उमेदवार दिलेला नाहीये, त्यामुळे दोन्हींकडून सावध पावलं टाकली जात आहेत. दुसरीकडे मुंबई उत्तर मधनं भाजपने पियुष गोयल यांना उमेदवारी दिली आहे, मात्र काँग्रेसकडे इथनं अद्याप कोणताही खास चेहरा पुढे आलेला नाहीये. इथनं ठाकरे गटाचे विनोद घोसाळकर यांचं नाव चर्चेत आहे. मात्र मुंबईमध्ये काँग्रेसला मुख्यतः दक्षिण मध्यची जागा ही वर्षा गायकवाड यांच्यासाठी हवी होती. तिथं ठाकरेंनी अनिल देसाईंना उमेदवारी जाहीर करून टाकली आहे. त्यामुळे ठाकरे आणि काँग्रेसच्या वादामुळेच मुंबईतल्या जागांचा तिढा हा सुटलेला नाहीये. याशिवाय शरद पवार गटाकडे असलेल्या सातारा, माढा आणि रावेर या 3 जागांचा तिढा सुद्धा कायम आहे. कधी काळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलेल्या माढ्यामध्ये मोहिते पाटलांची बंडखोरी हा चर्चेचा विषय आहे. धैर्यशील मोहिते पाटील आणि जयसिंग मोहिते पाटील हे लवकरच शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करून तुतारीवरती माढा लोकसभा लढवतील असं सांगण्यात येतंय. मात्र आधी महादेव जानकरांना उमेदवारी घोषित करून फसलेले शरद पवार जानकरांच्या महायुतीत परत जाण्यानं आता मोहिते पाटलांचा निर्णय अगदी ताकही फुंकून प्यावं असा घेताना दिसतात. पवारांना आता माढ्यामधून कोणतीही रिस्क नकोय. दुसरीकडे साताऱ्यामध्ये इच्छुक अनेक आणि उमेदवारी एक हा पवारांचा प्रॉब्लेम झालाय. शरद पवार आणि कार्यकर्ते श्रीनिवास पाटलांसाठी आग्रही आहेत, मात्र श्रीनिवास पाटील त्यांचे सुपुत्र सारंग पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी धडपड करतायत.
दुसरीकडे बाळासाहेब पाटील यांचंही नाव चर्चेत होतं. मधल्या काळात पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाचीही चर्चा झाली. मात्र काँग्रेसला जागा सुटणार असेल तरच मी लढेन, तुतारीवरती लढणार नाही अशी भूमिका चव्हाणांनी घेतली. त्यामुळे तो मुद्दा बारगळला. आता कालपासनं इथनं शशिकांत शिंदे यांचं नाव आघाडीवर आहे. त्यामुळे उमेदवार ठरत नसल्यानं पवारांच्या माढा आणि साताराचा विषय अजूनही बारगळलाय. रावेरबद्दल बोलायचं तर रावेरमधनं शरद पवार गटाकडून एकनाथ खडसेंची उमेदवारी अगदी फिक्स मानली जात होती. मात्र रक्षा खडसेंना भाजपने उमेदवारी दिल्यानंतर एकनाथ खडसे बॅकफुटला गेलेत. एकनाथ खडसे अडचणीत असल्यानं ते पुन्हा भाजपात जातील या चर्चांनी सुद्धा जोर पकडलाय. त्यामुळेच आता खडसे सोडून दुसरा पर्याय राष्ट्रवादीकडून शोधला जातोय, ज्यामध्ये रावेरमधनं रवींद्र पाटील यांचं नाव समोर येत आहे. दुसरीकडे काँग्रेसनेही अद्याप त्यांच्या वाट्याच्या उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि मराठवाड्यातील जालन्यामध्ये आपला उमेदवार फिक्स केलेला नाहीये. धुळ्यामधनं कुणाल पाटलांसारखा चेहरा काँग्रेसकडे आहे, मात्र काँग्रेसचा आळशीपणा इथं नडतोय असं स्थानिक पत्रकार सांगतायत. उमेदवारीबद्दल अद्याप चर्चा देखील होत नाहीये असं चित्र धुळ्यामध्ये. राहुल गांधींनी कुणाल पाटलांच्या घरी भेट दिली होती तेव्हाच त्यांची उमेदवारी अगदी फिक्स मानली जात होती. मात्र इकडं भाजपने पहिल्याच यादीत धुळ्यातनं सुभाष भामरेंना तिकीट देऊन सुद्धा काँग्रेस मात्र धुळ्यामध्ये सपशेल मागे पडलीये असं चित्र आहे. जालन्याबाबत बोलायचं तर जालन्याचे 5 टर्म खासदार असलेले रावसाहेब दानवे यांच्या विरोधात काँग्रेसकडे कल्याण काळे यांच्यासारखा चेहरा आहे. मात्र मराठा उमेदवार द्यायचा की ओबीसी उमेदवार द्यायचा या संभ्रमात सध्या जालन्यातली काँग्रेस आहे. मराठा आंदोलनाचा मुद्दा हायलाइट झाला तो जालना जिल्ह्यातल्या अंतरवली सराटीतनं. शिंदे फडणवीसांनी आपल्याला फसवलंय अशी भावना लोकांच्या मनात आहे. अशा परिस्थितीत काँग्रेसला इथं चांगली संधी असताना सुद्धा उमेदवार निश्चित करताना मात्र काँग्रेसची पीछेहाट होताना दिसतीये. आता महायुतीमध्ये सुद्धा याबाबत फारशी चांगली परिस्थिती आहे असं चित्र नाहीये. भाजपने महायुतीत मोठा भाऊ बनत आतापर्यंत 24 जागांवर आपले उमेदवार जाहीर केलेत. शिंदे गटानं 9 जागांवर आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं आतापर्यंत 4 जागांवर उमेदवार घोषित करत एक जागा रासपच्या महादेव जानकर यांच्यासाठी सोडली आहे. आतापर्यंत महायुतीमध्ये 48 पैकी 38 जागांवर उमेदवार घोषित झालेत, पण अजूनही तब्बल 10 जागांचा तिढा हा कायम आहे. यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कल्याण, ठाणे, मुंबई दक्षिण, मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर पश्चिम, नाशिक, सातारा, पालघर आणि छत्रपती संभाजीनगर या 10 जागांचा समावेश आहे. यामध्ये मुंबईतल्या मुंबई दक्षिणमध्ये ठाकरे गटाने अरविंद सावंत यांच्या नावाची घोषणा कधीच केली आहे. मात्र महायुतीमध्ये मनसेच्या एंट्रीसाठी ही जागा अद्याप जाहीर करण्यात आली नाही अशा चर्चा आहेत. आधी या जागेवर भाजपकडनं राहुल नार्वेकर यांनी अगदी प्रचारालाही सुरुवात केली होती. मात्र आता मनसेकडून इथं उमेदवार दिली जाईल असं कळतंय. आता गुढीपाडव्याच्या सभेमध्ये मनसे आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. मनसे जर महायुतीत आलीच नाही तर मात्र ही जागा भाजप लढण्याची शक्यता आहे. एकीकडे मुंबई उत्तर पश्चिम मधून ठाकरेंनी अमोल कीर्तीकरांना उमेदवारी जाहीर केली आहे, तर शिंदेचे विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर यांचं तिकीट कापण्यात आलंय.
या जागेसाठी गोविंद आहुजा याचा शिंदे गटात प्रवेश झाल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र राम नाईक यांनी गोविंदाच्या दाऊद कनेक्शनचा गवगवा केल्यानं आता इथनं मराठी सिने कलाकारांसाठी चाचपणी करण्यात येते. दुसरीकडे मुंबई उत्तर मध्य ही मुंबईतली एकमेव अशी जागा आहे जिथनं दोन्हीकडून उमेदवार अद्याप जाहीर झालेला नाहीये. भाजपच्या 2 वेळा खासदार राहिलेल्या पूनम महाजन यांना यंदा तिकीट मिळणार नाही अशा चर्चा चालू आहेत. इथनं आशिष शेलार यांचं नाव जोरदार चर्चेत आहे. मात्र आशिष शेलार लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक नाहीयेत. त्यांना महाराष्ट्रातच राहायचंय, त्यासाठी त्यांनी दिल्ली दौरे सुद्धा केलेले आहेत. दुसरीकडे काँग्रेसकडूनही इथनं स्वरा भास्कर, राज बब्बर आणि भाई जगतापांचं नाव चर्चेत आहे. थोडक्यात काय तर दोन्हीकडून सुद्धा कोणीही या जागेसाठी इच्छुक नाहीये अशी परिस्थिती या मतदारसंघाची आहे. पालघर विषयी सांगायचं तर इथनं शिंदे गटाचे राजेंद्र गावित हे विद्यमान खासदार असून त्यांनाच पुन्हा तिकीट मिळू शकतं. मात्र गावित हे मुळात भाजपचे आहेत. त्यांनी 2019ला जागा वाटपात पालघरची जागा शिवसेनेकडे गेल्यानं शिवसेनेत प्रवेश करून निवडणूक लढवली आणि विजयही मिळवला. आता मात्र ते भाजपकडूनच निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि भाजपलाही सुद्धा ही जागा हवी आहे. मात्र शिंदेची शिवसेना आपली जागा आणि आपल्याकडचा माणूस दोन्ही सोडायला तयार नाहीयेत. दुसरीकडे सगळ्यात जास्त चर्चेत असणाऱ्या ठाणे आणि कल्याणचा निकालही अद्याप महायुतीला लावता आलेला नाहीये. यापैकी कोणतीही एक जागा शिंदेंना आणि एक जागा भाजपला मिळेल अशा चर्चा आहेत. कल्याणमधनं श्रीकांत शिंदेंना असणारा भाजपच्या नेत्यांचा विरोध हे कल्याणची जागा डिक्लेअर न होण्यामागचं प्रमुख कारण आहे. तर ठाणे हा शिंदेंचा बालेकिल्ला असला तरी इथनं भाजपकडून इच्छुकांची गर्दी होताना दिसतीये. इथनं गणेश नाईक किंवा संजीव नाईक यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाणे आणि कल्याणचा तिढा अद्यापही महायुतीत सुटलेला नाहीये. रत्नागिरी सिंधुदुर्गबाबत बोलायचं तर हा परंपरागत शिवसेनेचा मतदारसंघ असल्यानं तिथं शिंदेंचा दावा आहे. मात्र इच्छुक असणाऱ्या किरण सामंतांनी आता माघार घेतल्यामुळं भाजपचे नारायण राणे इथले उमेदवार असतील हे जवळपास फिक्स आहे. मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगरवरून सुद्धा अजूनही महायुतीत वाद चालू आहेत. ही जागा भाजपकडेच असावी असा खुद्द अमित शहांचा आग्रह आहे. तर इथनं भाजपकडनं भागवत कराड आणि अतुल सावेंचं नाव चर्चेत आहे. शिंदेकडनं संदीपान भुमरे, विनोद पाटील आणि संजय शिरसाट ही 3 नावं इथं चर्चेत आहेत. उत्तर महाराष्ट्रातल्या नाशिकचा प्रश्न सुद्धा अजूनही महायुतीला निकाली काढता आलेला नाहीये. नाशिकमधनं पुन्हा एकदा आपल्यालाच उमेदवारी मिळावी यासाठी हेमंत गोडसे अजूनही वर्षा बंगल्याच्या चकरा मारतायत. तर दुसरीकडं राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून छगन भुजबळांनी उमेदवारीची तयारी सुरू केली असं सांगितलं जातंय. जागा वाटपात ही जागा अजित पवारांच्या वाट्याला जाईल अशा चर्चा आहेत, पण शिंदे मात्र या जागेसाठी अजूनही आग्रही आहेत. आता यामध्ये जाहीर करायची राहिलेली शेवटची जागा आहे ती म्हणजे सातारा लोकसभेची.
ही जागा मूळतः अजित पवारांच्या कोट्यातली आहे. मात्र दिल्लीपर्यंत जाऊन अमित शहांची भेट घेऊन उदयनराजेंनी परत साताऱ्यात शक्ती प्रदर्शन करत सातारा लोकसभा भाजपकडून आपणच लढवणार अशी घोषणाच करून टाकली आहे. परंतु अद्यापही त्यांचं नाव भाजपच्या यादीत आलेलं नाहीये. यामागे शरद पवार साताऱ्यातनं नेमका काय डाव खेळतील याची स्पष्टता आल्यानंतर भाजप इथनं उमेदवार जाहीर करेल असं सांगितलं जात आहे. थोडक्यात 48 पैकी 41 लोकसभेच्या जागा जाहीर करत महाविकास आघाडीने आता तरी जागा वाटपात बाजी मारली आहे. दुसरीकडे 38 जागा जाहीर करत महायुतीतला वाद मिटवण्यात अद्याप भाजपला यश आलेलं नाहीये असं बोललं जात आहे. त्यामुळे दोन्हीकडेच उमेदवार आणि जिंकण्याची चर्चा होण्यापेक्षा जागा वाटप का रखडलंय याची चर्चा होताना दिसतीये. तुम्हाला रखडलेल्या या जागांबाबत आणि तिथे इच्छुक असणाऱ्या उमेदवारांबाबत नेमकं काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.